सोलापूरच्या मारकडवाडीमध्ये बॅलेट पेपर मतदानावरून आता भाजपच्या आजी माजी आमदारांमध्ये चांगलीच जुंपल्याचं पाहायला मिळतंय. या घटनेच्या मागे रणजितसिंह मोहिते पाटील यांचा हात असल्याचा आरोप भाजपच्या माजी आमदारांना केलाय. मारकडवाडी इथं बॅलेट पेपरवर फेर चाचणी मतदान घेण्याच्या मागणीमागे भाजप आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांचा हात आहे, असा गंभीर आरोप भाजपचे माळशिरसचे माजी आमदार ram satpute यांनी केलेला आहे. मारकडवाडी इथं आज बॅलेट पेपरवर फेर चाचणी मतदान घेण्यात येणार होतं, परंतु प्रशासनाच्या विरोधानंतर फेर मतदान प्रक्रिया रद्द करण्यात आली. त्यानंतर माजी आमदार ram satpute यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी आमदार uttam jankar आणि रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावर थेट निशाणा साधला. या बॅलेट पेपर मतदानामध्ये रणजितसिंह मोहिते पाटील यांचा हात असल्याचा गंभीर आरोप ram satpute यांनी केलाय. आमदार uttam jankar यांनी मारकडवाडीची काळजी करू नये, त्यांनी कोणत्याही निवडणुकीची तयारी करावी. आमदार uttam jankar यांचा जातीचा दाखला लवकरच न्यायालयात रद्द होणार आहे, त्यामुळे लवकरच माळशिरसमध्ये पोटनिवडणूक लागेल असा मोठा दावा ram satpute यांनी केलाय. दरम्यान मारकडवाडी गावामध्ये आतापर्यंत शरद पवार गटाचे नेते uttam jankar यांना मताधिक्य मिळालं होतं, पण या निवडणुकीमध्ये भाजपचे उमेदवार ram satpute यांना मताधिक्य मिळालं. त्यामुळे uttam jankar यांनी स्वखर्चानं गावात बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा निर्णय घेतला. गावामध्ये मतदानासाठी 5 बूथ तयार करण्यात आले होते. सकाळपासून या मतदान प्रक्रियेला सुरुवात होणार होती, पण मतदान प्रक्रियेला पोलिसांनी परवानगी दिली नाही. प्रशासनाच्या दबावामुळे मतदान प्रक्रिया रद्द करण्यात आली असं uttam jankar यांनी सांगितलं.